बातमी या संदर्भातील. Rahul Solapurkar पुन्हा वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरील त्या वक्तव्यावरून पुन्हा एकदा वाद समोर आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आग्र्याहून सुटकेबाबतचं वादग्रस्त वक्तव्य करून वाद निर्माण करणाऱ्या अभिनेते Rahul Solapurkar यांनी पुन्हा एकदा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यावरून आता नवा वाद निर्माण झालाय. त्यांच्या ह्या वक्तव्यानंतर आंबेडकरी जनतेनं देखील Rahul Solapurkar यांच्या निषेधार्थ आक्रमक भूमिका घेतली आहे. डॉक्टर आंबेडकर यांच्याबाबत राहुल काय म्हणाले ते आपण आधी पाहूयात.
रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबेडकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे स ब्रह्म जानयती इति ब्राह्मण, हा म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठा झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते हे संतप्त झाले आहेत. ऑल इंडिया पॅन्थर संघटनेचे दीपक केदार यांनी सोलापूरकर यांची जीभ हासडून आणणाऱ्यांना बक्षीस जाहीर केलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या टकलू हैवान कवट्या महाकाळ Rahul Solapurkar याचा आम्ही निषेध करतो आणि अशा प्रवृत्तींना राज्य सरकारने ठेचून काढलं पाहिजे आणि राज्य सरकारला अशा देशद्रोही समाजकंटकाला जर अटक करण्याची जातीमुळे जर अडचण येत असेल तर भीम सैनिक म्हणून आम्ही भूमिका घ्यायला तयार आहेत. काही तासाच्या आत जर Rahul Solapurkar या टकलू हैवानला अटक केली नाही तर आम्ही या ठिकाणी राहुल सोलापूरकरची जीभ जो छाटून आणेल त्याला 50 लाख रुपयाचं बक्षीस देऊ असं सुद्धा या ठिकाणी जाहीर करू.
महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना आम्ही मागणी करताय की हा माणूस प्रत्येक वेळी महामानवाबद्दल अतिशय चुकीचं विधान करताय, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आणि मराठी अभिनेते सोलापूरकरला मी सांगतो, एक ध्यानात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेदाबद्दल लिहिलेलंच आहे आणि आम्हाला 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहे. परंतु Rahul सोलापूरकरनी आता तात्काळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुटावर नाक घासून जाहीर माफी मागावी, अन्यथा या सोलापूरकरला आम्ही राज्यामध्ये फिरू देणार नाही, त्याच्या तोंडाला काळं फासू, असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ खरात पक्ष देत आहे.
राशपा गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील सोलापूरकर यांच्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतलाय.
जो शिकलेला असेल, जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल, हा सोलापूरकर बोलतोय. आणि तो बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो. आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कानशिलात वाजवली की ह्याच्यातला मनुवाद बरोबर झाला. काय गरज आहे यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची, बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगाच समाजामध्ये विष कालवायची? सोलापूरकर, तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना अरे तुरे म्हणताय की तो अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे, बाप. तू म्हणशील का माझा बाप आहे हा? अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं. गप आपले शब्द मागे घे, शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे, नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल, पण मी तुला जोडणार, मी तुला मारणार. बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सहन करणार.
छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तमाम बहुजन समाजाची अस्मिता असणाऱ्या महामानवांबद्दल राहुल सोलापूरकर नावाच्या विकृतीने परत एकदा गरळ ओकलेली आहे. जाणीवपूर्वक प्रसिद्धीमध्ये राहण्याकरता त्याने हा प्रयोग केला असावा. दोन्ही महापुरुषांच्या जोड्यांवर जोपर्यंत तो माफीनामा त्याचा देत नाही तोपर्यंत त्याला माफ करायचं नाही. तो जिथे दिसेल त्या ठिकाणी मी त्याचं थोबाड फोडल्याशिवाय राहणार नाही हे या निमित्तानं सांगतो. आणि सोलापूरकरची जो जीप छाटेल त्याला सुद्धा 1 लाख रुपयाचं रोख बक्षीस या निमित्तानं जाहीर करतो.
आधी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान आणि आता डॉक्टर आंबेडकर यांच्यावरील वादग्रस्त वक्तव्य, शिवप्रेमी आंबेडकरी जनतेनं राहुल यांच्या विरोधात आंदोलन पुकारलंय. त्याच पार्श्वभूमीवरती त्यांच्या पुण्यातील निवासस्थानी पोलिसांनी बंदोबस्त वाढवलाय आणि या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूया.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानानंतर आता राहुल सोलापूरकर यांचं आणखी एक विधान जे आहे ते चांगलं चर्चेमध्ये येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचं हे विधान आहे आणि स्वतः आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट करून जो आहे तो हा व्हिडिओ देखील जारी केलेला आहे. आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा राहुल सोलापूरकर यांच्या निवासस्थानाबाहेर मोठी पोलिसांनी जी आहे ती कुमक मागवलेली आहे आणि पोलिसांनी जो आहे तो बंदोबस्त या संपूर्ण परिसरामध्ये लावलेला पाहायला मिळतोय. कारण का स्वतः जितेंद्र आव्हाड यांनी त्या ट्विटमध्ये जे आहे ते जिथे दिसेल तिथे सडकून काढा अशा प्रकारचं आव्हान जे आहे ते केलेलं आपल्याला पाहायला मिळत होतं आणि त्यामुळेच हे सगळी बंदोबस्त जे आहे ते पुणे पोलिसांकडून वाढवल्याचं चित्र राहुल सोलापूरकरांच्या निवासस्थानाबाहेर आपल्याला सध्या पाहायला मिळतंय. आगामी काळामध्ये या सगळ्या संघटना असतील, अगदी आंबेडकरी संघटना असतील, चळवळी असतील, ह्या काय भूमिका घेत आहेत याकडे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण का छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर शिवप्रेमींनी जो आहे तो मोठा गदारोळ या ठिकाणी घातलेला होता आणि आता भीम संघटना आक्रमक होत आहेत की काय अशा प्रकारची परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे आता नेमकं राहुल सोलापूरकरांवरती कारवाई केली जाते का, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला जातोय का आणि जी मागणी त्यांच्या अटकेची होते त्यांना अटक केली जाते का, कारण का वारंवार निवेदनं देऊन देखील पुण्याचे पोलीस आयुक्त जे आहेत ते गुन्हा दाखल करत नाहीत अशा प्रकारचं मत इतरांकडून व्यक्त केलं. त्यामुळे आता पुण्याचे पोलीस आयुक्त काय भूमिका घेतात आणि राहुल सोलापूरकरांवरती गुन्हा दाखल होतोय का आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर हे सगळं प्रकरण शांत होतंय का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
इतिहासातील महापुरुषांवरती वादग्रस्त विधानं करणाऱ्या सोलापूरकर यांच्या विरोधातील आंदोलन अधिक चिघळण्याची शक्यता आहे. Bureau report, Jai Maharashtra.